नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांकडून विहित मुदतीत नोंदविण्यात आलेल्या हरकती व सूचनांवर सोमवारी सुनावणी घेण्यात आली. ही सुनावणी सकाळी 11 वाजता मनपा मुख्यालयातील स्थायी समिती सभागृहात पार पडली. नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने प्राधिकृत अधिकारी म्हणून माननीय संजय खंदारे, प्रधान सचिव, पाणीपुरवठा विभाग, मंत्रालय, मुंबई उपस्थित होते. त्यांच्यासोबत मनीषा खत्री, आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांनी स्वतः सर्व हरकती व सूचना ऐकून घेतल्या. नियोजित मुदतीत मनपा मुख्यालयासह 6 विभागीय कार्यालयांतून एकूण 91 हरकती सूचना प्राप्त झाल्या आहेत. यातील सर्व अर्जदारांना प्रत्यक्ष सुनावणीसाठी उपस्थित राहण्याची संधी देण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रकाशजी लोंढे, माजी उपमहापौर प्रथमेश गीते यांच्यासह मोठ्या संख्येनं इच्छुक उमेदवार सुनावणीस उपस्थित होते. याबाबत मनपा प्रशासन व निवडणूक विभागाचे उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर यांनी सांगितलं की नागरिकांना आपले मुद्दे थेट मांडण्याची संधी देण्यात आली असून अंतिम प्रभाग रचनेत या हरकती व सूचनांचे विचार केले जाणार आहेत.
ते ऐकून घेतलेलं आहे, आम्ही लेखी पण दिलेलं आहे. आमची जी हरकत होती, ही पहिली हरकत अशी होती की आरक्षणाबाबत हरकत आहे, तो परत आम्हाला आरक्षणाची संधी मिळणारच आहे हरकत घ्यायला. परंतु आम्ही सलग दोन बाब होते की कोणत्याही कायद्यामध्ये तुम्हाला कॉलनी एरिया असेल, तुम्हाला एखादं प्रॉपर गाव असेल, तुम्हाला एखादं शहर असेल, त्याची तुम्हाला मताच्या बिल्डिंगच्या बिल्डिंग सुद्धा तुम्हाला विभागणी करता येते, पण स्लम विभागाची तुम्हाला विभागणी करताच येत नाही. आणि तुम्ही बघा आता काही ठिकाणी 50-55 हजार लोकसंख्या आहे तर काही ठिकाणी 40-45 आहे, कारण ती विभागणी करता येत नाही. पण असं घडलंय की 1991 मध्ये ज्या स्लम घोषित झाल्या नियमाप्रमाणे त्यामध्ये गौतमनगर स्वारबाबा नगर हा जो पट्टा आहे हा स्लम घोषित पट्टा आहे. मग त्यामध्ये जर मोठा रस्ता असता तर बात वेगळी, नॅशनल हायवे असता तर बात अजिबात काही नाही. काही असलेला पाऊलवाटा, नंदिनी मार्गाला असलेले पानवठे, ते आम्ही आमच्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट केले, चांगले रस्ते केले, म्हणजे तो भाग मोठा झाला असं नाही. आणि मग तो गौतमनगरचा भाग म्हणजे साधारण 1500 ते 2000 लोकसंख्या म्हणतोय मी, ती लोकसंख्या ही शेजारच्या महात्मा नगर एरियाला वर्ग केल्याने दोन तोटे होतात. पहिला मुद्दा, नागरी सुविधापासून लोक वंचित राहतात. दुसरा मुद्दा की गौतमनगरचा मतदानाचा जो भाग आहे तो 125 पश्चिम विधानसभा मतदारसंघ असताना तो मध्य 124 मध्ये का जोडला गेला? लोकशाही गणराज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही मतदाराला दुसऱ्या मतदारसंघामध्ये वर्ग करताच येत नाही. ते लोक 200-300 मीटर आतमध्ये जाणार नाहीत, ते गेल्या वर्षी मतदानापासून वंचित राहिले. मग ते आमदारकीला, खासदारकीला असेल तर नगरसेवकाला, आणि तो अधिकार नाही तुम्हाला कोणाला वंचित ठेवण्यासाठी. म्हणून एका बाजूला मतदान, एका बाजूला नागरिक सुविधासाठी तो मतदारसंघ तिथं असावा, ही पहिली हरकत होती. दुसरी हरकत आहे की तुम्हाला मान्य राज्य निवडणूक आयोगाने असं संकेत दिले, स्पष्ट संकेत आहे की लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानेच तुम्हाला आरक्षण टाकावं लागणार आहे. पण तसं नाही घडलं. वार्ड क्रमांक 11 मध्ये तसं घडलं नाही, उतरत्या क्रमाने आरक्षण टाकलं नाही. दुसरा मुद्दा आहे, माझा मुद्दा स्पष्ट आहे की 122 नगरसेवकामध्ये 31 प्रभाग, 29 हे 400 आहेत, तर 2 हे 300 असताना ओबीसी मध्ये आरक्षण 31 आहे. तुम्हाला नियमाप्रमाणे तुम्ही काही उलथापालथ करू शकत नाही. तुम्हाला नियमाप्रमाणे 31च्या 31 प्रभागामध्ये प्रथमतः ओबीसी टाकणे, लेडीज जेंट्स नंतरचा मुद्दा, 31 टाकणे, त्यापैकी 2 बाजूला राहतात. अनुसूचित जाती म्हणजे SC ह्या 18 आहेत, अनुसूचित जमाती म्हणजे SC ह्या 9 आहेत, राहिलेल्या 2 आहेत, हे 29च आहेत ना. मग तुम्हाला एका
आता आपण कोणत्या वार्डामध्ये काय?
मी प्रभाग क्रमांक 22 मधून हरकत घेतलेली आहे. खरं तर गेल्या 2 पंचक वर्षापासून पिंपळगावचे 3 प्रभागामध्ये विभाजन केले जात आहे. 2012मध्ये बी 3 प्रभागामध्ये विभाजन झालं, 2017मध्ये बी 3 प्रभागामध्ये विभाजन झालं आणि यावेळी बी प्रभाग रचना चौसष्ट असल्यामुळं यावेळी बी पिंपळगावचं विभाजन झालं.
जोरात.
आणि खरं तर टेक्निकली हा मुद्दा बसत नाही निवडणूक आयोगाच्या आदेश या याच्यानुसार, परंतु पिंपळगाव हे एक संघ 2022मध्ये घ्यावं अशी मी हरकत घेतलेली आहे.